पर्यटकांकडून या ठिकाणी असे प्रकार घडतात, हाणामारीचे प्रकार घडतात. हरेश्वरमध्ये एका मुलीला गाडीखाली चिरडण्याचा प्रकार घडला, तर या पर्यटकांना चाप बसावा थोडा तरी, यासाठी प्रशासनाकडून त्यांच्यावरती कोणत्या प्रकारची कारवाई करण्यात येईल?
आपलं म्हणणं बरोबर आहे, कारण पर्यटक पाहिजेत म्हणून आपण पण आग्रही असतो आणि पर्यटक आल्यानंतर पर्यटक पण आता काय सगळेच सारखे नसतात, एखाद दोन असे अपवाद असतात, तर त्याला आपलं पोलीस डिपार्टमेंट, तहसीलदार, प्रांत किंवा जे काय ज्या संबंधित खात्याचे अधिकारी आहेत त्या लोकांना आम्ही सांगतो की बाबा आपला त्याच्यावरती वचक असावा आणि कोणाला अडचण येता कामा नये आणि पर्यटक पण गेल्यानंतर पुढं चार पर्यटक जास्त कसे घेऊन येतील याचा आम्ही बंदोबस्त.
सर, फलं उत्पादन म्हणजे आंबा हा सगळ्यात मोठा आणि काजू हा सगळ्यात मोठा व्यवसाय श्रीवर्धन तालुक्यामध्ये बघायला मिळतं. तर त्याच्यासाठी परदेशामध्ये जे आंबा पाठवण्याचं जे हे असतं, शेतकऱ्यांना जे मोबदला मिळणं किंवा आता बघितलं जातं की त्यांना एजंट लागतो किंवा त्यांना मार्केटमध्ये माल पाठवावं लागतं. शेतकरीपेक्षा जास्त मार्केटचे दलाल जास्त पैसे कमवतात, त्याला आळा बसवण्यासाठी तुमची काय योजना असणार?
पैसे हा तो आम्ही विचाराधीन आहोत, कारण जो प्रॉपर काही भाजी विक्रेते असतात, तयार करणारा भाजीपाला विक्रेता स्वतःच विकून जो काय पैसे जास्त कमवतो त्या धर्तीवरती तुमचं म्हणणं आहे की जे काय बागायतदार शेतकरी किंवा हे लोक जे काय स्वतः मेहनत करून कष्ट करून त्यांना पैसे कमी आणि दलाल लोक जे असतात त्यांना पैसे जास्त, याच्यावरती काय उपाययोजना करता येईल त्याचा आम्ही विचार करू.
असलेल्या मतदारसंघात आपल्या मित्रपक्षाच्या ताब्यात आहे. कार्यकर्त्यांची प्रबल इच्छाशक्ती आहे, निष्ठा असताना श्रीवर्धनवर पुन्हा शिवसेनेचे वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी आपलं नियोजन सर काय आहे?
आम्ही प्रत्येकजण आपापला पक्ष वाढवण्याचं काम करत असतो आणि त्या वाढवण्यासाठी कोणाला काही बंधन नाही आहे. कोणी महाराष्ट्रामध्ये आपापला पक्ष वाढवावा.
ए तू मारू.
निषेध असो, निषेध असो.
संजय राऊतचा निषेध असो.
संजय राऊत हाय हाय, संजय राऊत हाय.
महत्त्वाचा विषय आहे ते तुम्ही लावून धरलेला पालकमंत्री श्रीवर्धनमधला, त्याला पुढं कशी चालना मिळणार आहे आणि कोण मिळणार पालकमंत्री?
आहे आता शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. कदाचित आज मला वाटतं नाशिकचा तिला सुटतो आहे आणि त्याबरोबर रायगडचा पण सुटत आणि भरतशेठ पालकमंत्री होतील ही ज्या जनतेची इच्छा आहे.